हाय नमस्कार आमच्या सगळ्या भावा आणि बहिणींना. झालं का नाही सगळ्यांचं जेवण? तुमची पूनमताई आज जरा मोकळी झाली बरं का भावा बहिणींनो. आज दिल्या सगळ्या बायका वाटायला लावून, कुणी गेलं लग्नाला. आज जत्रा आहे तुमच्या पूनमताईच्या गावची, जत्राची तयारी करायची वायलच.
जत्रा का गाडी येते.
गाड गाड आहेत नाच. तर आज जत्रा आहे आणि चला जेवण झालं का सगळ्यांचं? माझं चाललंय हो का आता पोहे खायच्यात, पोहे पोहे खायला या. तर मस्त असा पोह्याचा बेत केलेला आहे, पियाने केलेत पोहे, दाखवते तुम्हाला हो का. लय छान.
हाय मामानो मावशांनो, हा मम्मीला नाराज होती दोन दिवस नाही कालपासून.
हा मग नाराज होईल नाही तर काय होईल. ती दुसरं स्टँड आण ना,
मग आज अगं ती तर बाई मम्मी वरूनच त्यात नरड मोडून टाकले म्हणे मोडले.
घेऊन येते मला बघू दे. चला पोहे खायला भावा बहिणींनो.
मीठ कमी का?
हाय कमी पण असू. आज जत्राची तयारी करायची. आता नाराज व्हाया तुम्ही नाराज व्हाया सारखंच केलं नाही तर काय.
आता करेल आम्ही अभ्यास, आता करतो.
आता घरीच तुम्हालाच घरी ठेवायचे सगळ्या, हॉस्टेलला नाही, घरी घरी इथं इथं राहून अभ्यास करायचा आता माझ्या समोर.
बांगडीला पण
हम्म आवडलं. आता शिवण्याची चालली नवीन कपडे घालायची तयारी.
हा अयो
हम्म या या आता. तर चला भाऊ बहिणीनं पोहे खायला, पोहे बनवल्यात मस्त पैकी असं पियानेच बनवले तर आज पोहे.
थोडं इकडे
ते काय आम्ही बसलो आता इथं, त्या जीवन बसल्या त्या पुरी
मम्मी, बघ हात धावला.
गावला.
बाई ग बसाय
आता काय डोक्यात घालाव का हात?
माझ्या डोळ्यावर बसलेला तो हात.
गप दात काढायचं बंद कर. तिथं बी असं ख्या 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 करत असलेल्या अभ्यासावर लक्ष दूर आणि <laughs> असंच.
हसल्यावर आयुष्य वाढ.
हा मग सारखंच बसायचं हसत येड्यावानी.
तू हसती.
काय पुरी आहे तर बघितलं का भाऊ बहिणीनं. चला पोहे खायला. बघते की मी आता कशा अभ्यास करत नाही तुझं, जांडकच काढून बसती. इकडे या.
इकडे तू.
आता मी भूताचा अलार्म लावणार आहे, म्हणजे धडपडून उठाय सकाळ सकाळच्या.
आणि सकाळच्या बी उठत नाही त्या लवकर.
काय?
अगं मम्मी लय जागच येत नाही. रात्री मी बारा वाजेपर्यंत जागी होते. मग झोप झोपच नव्हती येत, नुसती कुत्रे भुकायची, भीती वाटायची.
आणि मम्मी तर किती वाजता जाग होती, मी उशी न्यायला आलते.
तू आहे तू तर रातभरच जागी होती.
हा. नाही, मला झोप लागलेली.
जेवला का तुम्ही?
हा. आणि त्याच्यात ती आई झोपलेली रात्री, ती बायडाच्या पण बोलायच्या ना, आणि ती आई आहे ना तिच्या बांगड्या वाजायच्या <laughs> रात्री. असं वाटायचं कोणतरी असं पट्ट्या घालून चलते.
तर आज जत्रा आहे, आज बेत बनवायचा आहे आपल्याला. कशाचा?
एन्जॉय.
पोळ्या
हम्म.
पोळ्या.
तुमचं दाजी गेलं लग्न. तर बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं
जा लवकर पळ पळ.
की पूनम ताई पोरींवर नाराज होत्या, नाराजी कमी झाली का? तर हो. आणि काय भावा बहिणींचं हे बी म्हणणं आहे की पूनम ताई पोरींवर दबाव टाकू नका. आता त्यांनाच विचारा तुम्ही, होय हाय होय दबाव?
नाही
दबाव असता तर एवढे कमी मार्क पाडले असते का? हा हा होय,
काय
एवढे कमी मार्क पडले असते का दबाव असता तर?
नसती पडली.
मी दबाव बिबाव टाकत नाही पोरींवर. चमच्यानं खायची सवय लावते आता भावा बहिणीनं पोहे. जाड जाड चमचे आणले तर अजून आणते पाच सहा.
भजे आज करायचे,
भजे, कुरडे, पापड लय
पोळ्या कधी करायचे मम्मी?
डाळ आणलं नीट करायला. पण
शिवने ती पप्पाने आणले दाजी घालून एक भांडा आणलं त्याच्यावर जाणार
दाजी गेलं तुमचं लग्नाला, लगीन आहे ना इथलं वस्तीवलं कार्यालयामध्ये लांब आहे. मी नाही गेली, त्यांना म्हणलं तुम्ही जावा. जत्राला पैसे दिल्यात पोरींना शंभर शंभर रुपये दिलं का नाही?
दिलं की
मग अरे इकडे सकाळची तर पाकिटच घेऊन येईल ती इकडे.
लपवून ठेवायचं.
काय?
हं.
दाखव पाकिट, दाखव ना.
दाखव मला दाखव.
नको बाई. हो का मामानं मावशानं माझं पाकिट.
हम्म. इकडे आली का इथं?
हं.
हम्म. दाव के
हा पाकिट पैसे.
पैसे बघा,
अ, किती भारी पाकिट मम्मी, घे बाई हिच्याकडून ये.
हो का पैसे.
मला एक तरी होत आहे.
खडखडीत नोट दिली का नाही? हम्म. खडखडीत
माझी बी अशीच आहे.
तिला बी खडखडीत अशा नोटा दिल्या. घेऊन या तुझे पण,
अगं सेमच आहे, कुठं कलर बिलर आहे का?
पण नको दाखवावं लागतं. जत्रेला पैसे दिल्यात लय खुश झाल्या त्या तिघी बी. काल हा अजून शंभर देणार आहे, म्हणजे अजून तिघीला शंभर शंभर देणार आहे जत्राला.
अजून शंभर देणार, अजून शंभर देणार.
खर्च आहे त्यांना. काल मिशनीवर काम केलेलं पैसे आलं होतं ना.
हे बघा माझं पाकिट. सगळ्यात आधी मी घेतलं, कोणच घेतलं होतं.
हम्म. हम्म.
परत मी घेतल्यावर किरण दिदी माझ्या मागं लागली. मला घे म्हणून.
तुला म्हणा तुला दुसरा आण.
हम्म.
बघा
अ, शिवणीच्या पुढच्या आहेत आणि माझ्या मागच्या आहेत.
बघा त्यांची पाकिट मनी बघा, खडखडीत अशा नोटा. हो तुझे
सगळं नीट करायचं मम्मी.
हा
माझं सगळ्यात वरती.
का इगडी इगडी आहे का काय?
काय नाही, कुणाला किती कुणाला कसली भेटली तर.
तर ही जत्राला दिलेलं तुमच्या पूनम ताईने पोरींना पैसे तिघीला तीनशे रुपये
अजून शंभर शंभर रुपये देणार आहे.
माझं
आणि अजून शंभर शंभर देणार आहे उद्याच्याला.
पण मी काहीच घेणार नाही, नुसतं खायचं घेणार आहे.
का घरात उपाशी असते का काय?
शिवण.
अगं मम्मी, अं, गेल्या गेल्या
तीच म्हणलं घरात उपाशी असतेस का काय?
अगं खायचंच पडतं, नुसतं भूक लागते ग.
मी असं साचवून ठेवणार आहे का?
गेल्या होय ना शेव घेणार आहे. अजून काय घेऊ, काय काय ग मम्मी, जिलेबी.
लेकरं. अगं ह्याला तुम्हाला मी आणणार आहे, ते तुम्हाला खर्चासाठी दिलेला आहे.
हा होय.
होय होय.
तिला खायचंच पडलंय.
पण मम्मी मला खर्चच वाटत नाही.
खर्चाच नाही
मी फक्त आहे ना,
जत्रेत, फक्त जत्रात फिरवून आणायचं माग.
मी फक्त ही खाणार नाही.
मी चांगलं चांगलं बघून घेणार आहे.
तुम्ही काय बी घ्या दहा रुपये <laughs> जाणार. काय बी घ्या दहा रुपये.
मी बी बारक असलं ना एवढं बारक दहा रुपयाला असलं तर जाणार.
मी चष्मा घेणार आहे
ऐकलं जरा
दहा रुपये.
काय बी घ्या ग काय.
कसला फुगा बी घेणार आहे तसला
आज पोळ्याचा बेत आहे, पोळ्याचा जत्रा आहे जत्रा.
मी श्रीमन्याला आहे ना टेडी बिअर घेऊन जाणार.
एवढाच फुगा असतो.
कशाला आहे कशाला बी पैसा घालवता, फक्त जत्रात फिरवून आणायचं पैसा तुम्हाला सांगितलं आणि माझ्याकडे आणून द्यायचं.
ए टेडी बिअर भारी असतो.
ए माझं
हा मग धर की हातात.
बघ
टेडी बिअर मोठा असाय पाहिजे होता. शंभर रुपयाला नाही, शंभर रुपयाला एवढाच घेईल बाया, एवढा.
एवढा पन्नास रुपयाचा एवढा येतो
मम्मी मोठा टेडी बिअर आणला तर घे बर का,
माझ्या एवढा.
गादी एवढा.
आपटायला होय, आपटायला
हा हा आपटायला कायला. अगं शोला भारी असतो ग. काय
कशाला बी पैसा घालवायचं नसते.
कशाला नाही कुठं शो आहे शो झालं मीठ
मोठ्या करायचं करायचं
झालं की नीट.
जे कुकर आणलं
योगा असं घेऊन जाणार हातात.
मीठ टाकते.
तुला नाही टाकायचं नाही, मम्मी सांगत फक्त.
किती शिट्ट्या लागतात,
काल मूग टाकलं शिजायला आहे ना,
किती किती शिट्ट्या लागतात त्याला
पार त्या मुगाचं बेसन होस तर शिट्या देत होती.
आम्हाला माहीतच नाही. मला मला वाटलं लय द्यायचं शिट्ट्या त्याला.
आणि त्या दिवशी तूर टाकली शिजाय, कधीच बाहेर काढली.
पाचच शिट्ट्या द्याव्या लागत्यात.
होय मग
पाच शिट्या कशाला मुगाला तीन,
कायला ह्याला आठ द्यावं लागतात ना.
मला तर माहित नाही.
हो
मग कसं शिजवती? अंदाज पंचवीस.
हम्म अंदाज अंदाज पंचवीस.
मग ह्याला किती शिट्ट्या द्याव्या लागत्यात? आठ.
पाच सहा द्यायच्या. सांगा हो भाऊ बहिणींनो, हरभऱ्याच्या डाळीला किती शिट्या द्याव्या लागतात?
मग भाताला किती देत्यात?
भाताला होय, अं, भात करायला पाच शिट्ट्या द्याव्या लागतात ना. कुकर मध्ये भात शिज.
भाताला
शिवण्या आज नवे कपडे घालायसाठी हे झाली, उद्या मारते नेसते. पाकिट साईडला ठेवू नको आता तू.
साईडला नाही, ती घेऊनच बसले की सकाळ धरून. तिला वाटतंय की तिला शंभर रुपये गेलं बिल.
ती चोरणार आहे माझे पैसे.
कुठं जात नाही.
ती चोरणार आहे माझे पैसे पाकिट.
शिवणीला मला डाव
हं.
तिच्या तिजोरी.
बरं जा, आपल्याला तयारी करायची आहे पटकन.
जायचंय मम्मी आज गाडी बघाय. गाडी बघायला जायचंय का?
हम्म नटून फटून साडी गजरे हे आणायला लावते पप्पाला.
तू काय घालणार? साडी. कुठून?
श्रीगोंद्यावर
अगं मोगरा हे आहे की झाड शिवणीन ठेवलाय चार पाच दिवस झालं नाही शिवणी करून. तिला आवडतं, मला नाही आवडत.
कुठं चैन बसवते तुला राहिलं का चैन तुला?
आ? काय तसं द्या.
नाही ठेवली होते.
काय?
बघा तुझ्या नुसतं घेते.
मला बघू दे ना. काय केलंय
काय करतात? किती आगाव आहे ही.
बघा. हा, ती पिलीची आहे, ती माझी.
चला मग आता पोळ्याचा बेत करू मग आता.
चार पाच वाजेपर्यंत झालं पाहिजे.
होत तीन शेकड्याचा गॅस आणलाय मी.
मग पोळ्या खाऊन गाडी बघायला जायचं.
मम्मी,
जेवण निवत
मम्मी, शंभर आणि शंभर दोनशे ना?
हा, कुठं किती जायचं मम्मी?
आणि
जरा पाड फिड पाठ करावं तर
अयो, माझं पंचवीस पर्यंत होत.
मग होत.
अगं मम्मी, म्हणजे ध्यानात हायत, ध्यानात हायत फक्त काय काय म्हणजे.
माझे वीस पर्यंत हायत.
पुढचं कोण करायचं?
एकवीसचा करते पाठ मी. थोडासाच पाठ आहे.
संध्या पाठ करती. अंकल दिसती पुढं ती मग.
गाडी शिकायची अजून तुला.
कोणती?
कुठे
अगं मग ती बाय हात का केली रे बाय.
बाया हात का केलाय?
आणि पप्पाची एक शिकायची अजून तुला. ती डाय हात का. पप्पाची एक शिकायची.
मला काय येडे समजते काय? बघ की एका झटक्यात चालून दाखवते.
आणि
झटक्यात पाडून दाखवते म्हण.
आईने मला विचारलं गाडी येते का?
हम्म.
आई म्हणते
शाळेत जायचं म्हणल्यावर लाभ आहे ना, गाडी शिकावी लागत.
अगं मग येते की मला.
ती चालवली
कोणती?
मावशीची, ती नाही चालवली.
दी मी आणते एक चक्कर मारून.
हम्म.
लागली
हो,
तुम्हाला
दुखवायची बी नाही.
तुम्हाला माग
इथं ना खरं
तेवढाच व्यायाम बी होईल उन्हात तानाचा.
परत सुद्धा द्याय नाही.
उन्हाची नाही चालवायची, शिरवाळाची शिकायची. पावसाळ्यातली तर कसं ग, कशी चालवशील गाडी पावसाळ्यात?
काय पुढं? काय झालं?
सारा रस्त्याच्या कडेला चिकुलन चौदानन असतो, मोठाली वाहनं पुढनं आल्यावर.
मी डोक्यावर घेईन.
चिखलात पडशील ना.
हम्म. चला भा भाऊ बहिणीनो.